नमस्कार मंडळी, तृप्तीज डेली रेसिपीज या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय चटपटीत असे छोले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी मी छोले अगोदरच्या रात्री भिजत ठेवलेले होते, पूर्ण रात्रभर भिजवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही भाजी बनवायला घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी मी डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहे. तर सर्वप्रथम मी कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तेजपत्ता, एक लवंग आणि एक इलायची एवढंच टाकले, फार काही खडे मसाले मी वापरलेले नाही आहेत. त्यानंतर जिरं मोहरी टाकून घ्यायचे, जिरं मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायचे. त्यानंतर टाकून घेते मी हिंग. आता यामध्ये टाकून घेतलं आहे कांदा. मी येथे एक मध्यम आकाराचा कांदा वापरलेला आहे. कांदा थोडा परतला की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. हे देखील व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि त्यानंतर मी येथे वापरलेला आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे थोडंसं शिजलं की लगेच त्यामध्ये रोजच्या वापरातील मसाले टाकून घ्यायचे. येथे मी मसाल्यांसाठी छोटा चम्मच वापरलेला आहे. येथे मी एक चमचा हळद, एक चमचा तिखट, एक चमचा गरम मसाला, दोन छोटे चमचे chole masala आणि एक ते दीड चमचा मीठ वापरलेला आहे. येथे मीठ आणि मसाल्यांचा वापर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे करू शकतात. हे व्यवस्थित आपल्याला मसाले परतवून घ्यायचे आहेत. आता हे मसाले परतले की यामध्ये आपण टाकून घेतोय छोले. मी एका छोट्या पातेलीमध्ये छोले भिजत ठेवलेले होते आणि जेवढी पातेली भरून मी छोले घेतले तेवढीच पातेली मी पाणी वापरलेलं आहे या भाजीसाठी. पाणी आपल्याला गरम करून वापरायचं आहे, त्यामुळे छान चव येते भाजीला. तुम्ही बघू शकता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. यानंतर भाजीमध्ये टाकून घ्यायची थोडी कसुरी मेथी, थोडीशी चोळून टाकायची ही मेथी, अतिशय छान चव येते यामुळे देखील भाजीला. यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून झाली की कुकरला झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये छोले व्यवस्थित शिजतात आणि कुकर पूर्ण थंड झाला की त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता येथे आपली भाजी तयार झालेली आहे, अतिशय छान लागते. आता आपण ही भाजी एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त दिसते भाजी, खायला देखील तितकीच छान लागते. विशेष म्हणजे आपण ही भाजी बनवताना काहीही वाटण बनवलेले नाही आहे, अगदी साध्या सोप्या सरळ पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे, तरी देखील ही खरंच खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग या जेवायला. टिफिनसाठी वगैरे अतिशय छान रेसिपी आहे. पुरीसोबत खाण्यासाठी देखील ही छोल्यांची भाजी खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्की एकदा बनवून बघा. चला तर मग ही छोल्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.